उमेदवार बदलण्यासंदर्भात शिंदेंवर भाजपकडून दबाव असल्याची चर्चा सुरू असतानाच हिंगोली आणि यवतमाळ वाशिममधून विद्यमान खासदारांचा पत्ता कट करण्यात आलाय. हेमंत पाटील यांच्यासह भावना गवळी यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. त्यामुळे भाजपनं शिंदेंचा बळी घेऊ नये असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलंय. पाहूया.
उमेदवार बदलण्यासंदर्भात शिंदेंवर भाजपचा दबाव. हेमंत गोडसेंसह हेमंत पाटलांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध. भाजपनं शिंदेंचा बळी घेऊ नये, बच्चू कडूंचं सूचक विधान. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असल्या तरी महायुतीत अनेक जागांवरून तिढा कायम आहे. अनेक ठिकाणी भाजपसह शिवसेनेनंही दावा केलाय. तर शिंदेंच्या ताब्यातील जागांवरील उमेदवार कोण असावा याबाबत भाजपकडून सूचना केल्या जात असल्याच्या चर्चा आहेत. भाजपच्या वाढत्या दबावामुळे शिंदे गटाची कोंडी झाली की काय असा प्रश्न पडावा. शिवसेना शिंदे गटाच्या भावना गवळी, हेमंत पाटील आणि धैर्यशील मानेंच्या उमेदवारीला भाजपनं विरोध दाखवलाय. शिंदेंच्या खासदारांबाबत सर्वे निगेटिव्ह असल्याचा भाजपचा दावा आहे. त्यामुळे उमेदवार बदलण्यासंदर्भात भाजपकडून शिंदेंवर दबाव असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आपले मतदारसंघ राखण्यासाठी शिंदेंची धडपड होतीये. भाजपनं शिंदेंचा बळी घेऊ नये अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे. तर या सर्व चर्चा दुर्दैवी असून असं काहीच होणार नसल्याचं आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
ते गेम फॅक्टर असू शकतं. शिंदे साहेबांचा बळी घेऊ नये भाजपने, त्यांना कशा पद्धतीनं मदत करता येईल ते पाहिलं पाहिजे. आणि आज जर आपण पाहतोय का भावनाताई गवळी 5 वर्षापासून त्या खासदार आहे, गोडसे पण आहे. अगदी तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी कोणाला तिकीट द्यावं काय द्यावं तो त्यांचा प्रश्न आहे.
शिंदे साहेबाला भाजप दाबायचा प्रयत्न करते काय, शिंदे साहेबाचा बळी घेण्याचा प्रयत्न करते काय, अशा अनेक चर्चा ज्या होत आहेत मला वाटतं त्या दुर्दैवी आहेत. बच्चू कडून जे विधान केलंय कदाचित त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या असाव्यात, त्यांना असं वाटत असावं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मोदी साहेब असतील की अमित शाह साहेब असतील, त्यांना भरभरून सपोर्ट सुद्धा त्यांनी केलेला आहे.
दुसरीकडे हिंगोलीतून शिवसेनेनं हेमंत पाटलांचा पत्ता कट करून बाबूराव कोहळीकर यांना उमेदवारी दिली आहे. तर यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळींऐवजी राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
महायुतीच्या जागा वाटपात भाजपनं निर्विवाद मोठ्या भावाची भूमिका बजावली. एकनाथ शिंदेंसह अजितदादांना वारंवार दिल्ली वाऱ्या कराव्या लागल्या. गेल्या निवडणुकीत लढवलेल्या जागांवर शिंदे गटाचा दावा होता, पण जाहीर केलेले उमेदवारही बदलण्याची नामुष्की शिंदेंवर येते की काय अशी वेळ आली आहे. लोकसभेला हे चित्र असल्यास विधानसभेला काय होईल असा प्रश्न शिंदे गटातल्या अनेक नेत्यांना पडलाय. Bureau report, Saam TV news.